नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला हत्या झाली. त्यावरून राजकारण तापलं आहे. म्हणजे बीड जिल्ह्यातलं प्रकरण आहे. तिथल्या 4 लोकांना पोलिसांनी अटकही केली आहे. परवा valmik Karad यांनाही पोलिसांनी, CID पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. हे एवढं प्रकरण एवढं गाजत आहे आणि यात राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे म्हणजे अडचणीत येताना दिसत आहेत. म्हणजे मुंडे आरोपी नाहीत या हत्या प्रकरणात, आरोपी नाहीत, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हाही दाखल केलेला नाही, आरोपी नाहीत, गुन्हा नाही, तरी विरोधकांकडून धनंजय मुंडेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो आहे. विरोधकच नाही तर राष्ट्रवादी अंतर्गत, राष्ट्रवादीमधूनही म्हणजे अजितदादांच्या पक्षातूनही धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जात आहे. म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार त्या भागातले प्रकाश सोळंके यांनी तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. परंतु धनंजय मुंडे यांनी राजीनाम्याची मागणी स्पष्ट फेटाळली आहे. त्यांचं म्हणणं आहे, मी राजीनामा का द्यावा, माझा त्या हत्येशी संबंध नाही, मी कुठलाही गुन्हा केलेला नाही, माझ्यावर तर कुठलाही गुन्हा दाखल नाही, मी राजीनामा का द्यावा, मी काही आरोपीसुद्धा नाही. म्हणजे मुंडेंची बाजू मुंडेंनी स्पष्टपणे मांडलेली आहे. तरी म्हणजे चर्चा सुरू आहे. खुद्द चर्चा ही आहे की धनंजय मुंडेंना एवढं धाडस कसं काय होते. म्हणजे धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, पण राष्ट्रवादीचे अध्यक्ष, राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजित पवार आहेत. अजित पवार काहीच बोलायला तयार नाहीत. या प्रकारात अजित पवारांनी त्यांच्या पक्षाची स्पष्ट भूमिका अजून मांडलेली नाही. अजित पवार not reachable आहेत. म्हणजे आज मंत्रिमंडळाची बैठक होती, मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही अजितदादा आले नाही, दांडी मारली. आता असं काही मनाविरोधात काहीतरी घडते तेव्हा अजितदादा not reachable होतात, असा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि आता अजितदादा not reachable झाले आहेत, मंत्रिमंडळाच्या बैठकीला आले नाहीत. अजितदादा हे आपल्या कामाबद्दल अतिशय सिन्सिअर असतात असा अनुभव आहे. काम चुकारपणा त्यांच्यात नाही. सकाळी 6पासून कामाला सुरुवात करतात. मग या प्रकरणात अजितदादा मौन का, गप्प का? म्हणजे त्यांनी जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं की बाबा या सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणात जे आरडाओरडा विरोधकांनी चालवलेलं आहे ते तर राजकारण होत आहे, राजकारण होत आहे असं खुद्द देवेंद्र फडणवीस म्हणाले. म्हणजे एक प्रकारे मुख्यमंत्र्यांनी म्हणजे फडणवीसांनी मुंडे यांना अभय दिला आहे की फिकर मत करो. पण तशी क्लीन चिट अजितदादांनी दिलेली नाही. अजितदादा अजून पुढे आलेले नाहीत. म्हणजे ही हत्या होऊन आता जवळपास महिना होणार आणि एवढं राजकारण तापलं आहे. खुद्द अजितदादा पक्षाचे त्या भागातले 2 आमदार विरोधात बोलत आहेत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी बोलून दाखवत आहेत, पण अजितदादा बोलायला तयार नाहीत. तर अजितदादा मौन का? म्हणजे आज ते मंत्रिमंडळ बैठकीत येतील तेव्हा खुलासा होईल, काही बोलतील ते असं अपेक्षा होती, पण दादा आलेच नाहीत बैठकीला, दांडी मारली. आता त्यामुळे नेमकं काय सुरू आहे? अजितदादा कुठं आहे? म्हणजे त्यांची तब्येत ठीक नाही आहे की त्यांच्या घशात काही इन्फेक्शन झालं आहे? कारण घशात इन्फेक्शनचा 2-3दा त्रास झाला त्यांना, पण आता तसं कुठे काही बोलले नाहीत, कुठे काही, म्हणजे त्यामुळे दादा आता कुठं आहे? अजितदादा नाराज आहेत का? अजितदादा मुंडेवर नाराज आहेत का? ही सुद्धा चर्चा आहे. कारण या बाबतीत काही कोणी स्पष्ट बोलायला तयार नाही. कदाचित असंही असू शकतं की अजितदादा या वादात पडायची इच्छुक नाही, या वादात त्यांना पडायचं नाही. जिल्ह्याचा मामला आहे, पोलिसांचा मामला आहे, पोलीस काय ते करतील अशी दादांची भूमिका असावी, पण ती त्यांनी बोलून दाखवलेली नाही. दुसरं म्हणजे छगन भुजबळाचा आधीच छगन भुजबळ नाराज आहेत, आता त्यांना मंत्री बनवलं नाही म्हणून. आता जर धनंजय मुंडेंना बाजूला केलं तर आणखी एक ओबीसी नाराज होणार. त्यामुळे ओबीसी समाजाला अंगावर घ्यायला अजितदादा तयार नाहीत असं दिसतंय. आता मुंडेंच्या विरोधात बोलणाऱ्या राष्ट्रवादीच्याच आमदारांना अजितदादा थांबवायला तयार नाहीत. अजितदादा सुप्रीमो होत पार्टीचे, अजितदादा बोलू शकतात, सांगू शकतात की अरे बोलायचं नाही या प्रकरणात. अजितदादा स्वतः बोलत नाहीत, पण त्यांचे आमदार बोलतायत. हे काय भानगड आहे म्हणजे नेमकं? म्हणजे अजितदादा आणि धनंजय मुंडे यांच्यात काही वाजलं आहे का? यांच्यात काही खटकलं आहे का? म्हणजे हाही प्रश्न यातून काहीतरी भयंकर सुरू आहे आतमध्ये. म्हणजे एक तर स्पष्ट आहे की धनंजय मुंडे राजीनामा देणार नाही, त्यांनी स्वतः सांगितलं. हिमतीन म्हणजे ही हिंमत धनंजय मुंडेंना कुठून मिळाली, कोणी दिली? फडणवीसांनी दिली का? अजित मुंडेंचे बॉस म्हणजे अजितदादा, पण अजितदादा काहीच बोलत नसताना मुंडे हिमतीने ठासून सांगतायत की बाबा मी राजीनामा देण्याचा प्रश्नच नाही. आणि अजितदादा not reachable आहेत. राष्ट्रवादीत काहीतरी मोठं भयंकर काहीतरी सुरू आहे, मोठा भूकंप होण्याची ही लक्षणं दिसत आहेत. त्यामुळे अजितदादा जेव्हा प्रगटतील, जेव्हा मैदानात येतील, तेव्हा काहीतरी या प्रकरणात मोठी घडामोड होऊ शकते. कारण आता पोलीस तपास, CID police आत्ताच वाल्मिक कराडला काल ताब्यात घेतला आहे. वाल्मिक कराड काय बोलतात त्या हिशोबाने CID police कोर्टापुढे काय सांगतात, कारण त्यांना 14 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे वाल्मिक कराडला. आणि वाल्मिक कराड हा गोपीनाथ धनंजय मुंडेंचा खास माणूस आहे, खास कार्यकर्ता आहे. वाल्मिक कराडवर सध्या खंडणीचा गुन्हा आहे. त्या खंडणीच्या गुन्ह्याच्या प्रकरणात पोलिसांनी त्याला घेतला आहे आतमध्ये. त्यामुळे कराड काय बोलतात आणि पोलिसांपुढे हे CID पोलिसांपुढे हे कसं प्रकरण येते, त्यानंतर या प्रकरणात मोठा भूकंप, मोठा स्फोट होईल. काय होणार नेमकं? अजितदादा तिसरा डोळा उघडणार का, याचीच महाराष्ट्राला वाट आहे. तुम्हाला काय वाटते, मुंडे अडचणीत आहेत का या प्रकरणात? मुंडेंना कोण वाचवत आहे, असा काही प्रकार आहे का? अजितदादा मुंडेवर नाराज आहेत का? नाराज नसतील तर अजितदादा बोलत का नाहीत? कुठं आहे अजितदादा? कॉमेंट करा. नमस्कार.